आहेत पश्चिम महाराष्ट्रातील विनोद संपतराव तोडकर, मुक्काम पोस्ट कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे हळद पीक व इतर भाजीपाला उत्पादक आहे. विनोद तोडकर यांच्याकडे सहा एकर शेती असून हळद उत्पादनामध्ये ते नावाजलेले प्रयोगशील शेतकरी आहेत. हळदीसोबत ऊस, भाजीपाला अशी पिके घेतात. त्यांनी मागील काळामध्ये पन्नास क्विंटल विक्रमी उत्पादन घेतले. हळदीसोबतच कोथिंबीर व मधुमका हे आंतरपीक घेऊन सत्तर ते ऐंशी हजार रुपये उत्पन्न मिळवले आणि मुख्य हळदीतून त्यांना सात लाख रुपये एकरी उत्पन्न मिळाले. ऊस, ढोबळी मिरची, स्वीटकॉर्न, मेथी यांचेही ते भरघोस उत्पादन घेतात. त्यासोबतच मधुमक्षिका पालन, कुक्कुटपालन, दुग्धोत्पादन हे पूरक व्यवसाय ते करतात. अशा या प्रगतिशील कृषी गौरव सन्मान शेतकऱ्याचा संपन्न होत आहे, संपन्न होत आहे. या कृषीवीराचं मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन.
यानंतर मी निमंत्रित करतो पश्चिम महाराष्ट्रातील सोयाबीन व गहू बियाणे उत्पादक श्री जनार्दन संतराम अडसूळ, मुक्काम पोस्ट तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांना. ते सपत्नीक स्वी- या ठिकाणी सत्कार स्वीकारित आहेत. जनार्दन अडसूळ यांच्याकडे बारा एकर शेती असून सोयाबीन व गहू बीजोत्पादनात त्यांचे फलटण तालुक्यात आघाडीचे स्थान आहे. दुग्ध व्यवसाय व भाजीपाला उत्पादनातही त्यांची चांगली कामगिरी आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये महाबीज सोयाबीन स्पर्धेत किमया जातीचे एकरी चोवीस क्विंटल विक्रमी उत्पादन घेऊन प्रथम क्रमांक पटकावला. मागील वर्षी खपली गव्हाच्या वाणाचा सीड प्लॉट घेऊन एकरी वीस क्विंटल उत्पादन घेतले आणि राज्य गहू स्पर्धेत सत्तावीस क्विंटल उत्पादनासह प्रथम क्रमांक मिळवला. ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन, सहली, शिवार फेऱ्या, अभ्यास दौरे व कृषी पर्यटन कार्यक्रम राबवतात. ग्राम बीजोत्पादन गटाचे अध्यक्ष असून महाराष्ट्र शासनाचा वसंतरावनाईक कृषी भूषण दोन हजार अठरा आणि शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्काराचे ते मारणी मा, मानकरी ठरले आहेत. अशा या प्रगतिशील शेतकऱ्यांचा सन्मान आज कृषी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी होतो आहे. आम्हा त्यांचा सन्मान आहे, आम्हा त्यांचा अभिमान आहे. मी मंचावर उपस्थित राहण्यासाठी कयूमभाई आणि जैनुलभाई यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं.
पुढील सत्कार मूर्ती आहे उत्तर महाराष्ट्रातील मका उत्पादक शेतकरी श्री रमाकांत काशीनाथ बागुल, मुक्काम पोस्ट कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे. रमाकांत हे उत्तर महाराष्ट्रातील उत्कृष्ट मका उत्पादक शेतकरी म्हणून ओळखले जातात. दोन हजार पंचवीसच्या खरीप पीक स्पर्धेत त्यांनी एकरी चौवेचाळीस क्विंटल मक्याचे उत्पादन घेऊन प्रथम क्रमांक मिळवला. त्यांनी अल्पखर्चिक शेती पद्धत विकसित केली असून माती पाणी परीक्षण आणि सेंद्रिय खतांचा ते अधिक वापर करतात. स्वतःच्या अनुभवातून ते सातत्याने विक्रमी उत्पादन घेतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन धुळे जिल्ह्याचा उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार एक जुलै दोन हजार पंचवीसला त्यांना देण्यात आला. मका उत्पादन वाढीसाठी ते सोशल मीडियासह विविध कार्यक्रमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. अशा या प्रगतिशील शेतकऱ्याचा सन्मान संपन्न होत आहे.
हा हा सोहळा केवळ एक अर्ध्या तासाचा आहे. आपण शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी आलो आहोत. कृपया आपण शांत बसावा ही विनंती. आदरणीय इंद्रिल भाऊ नाईक, आदरणीय निलय भाऊ नाईक यांचा आपल्याला निरोप आहे. आपण कृपया शांत बसावा. मी निमंत्रित करतो यानंतर उत्तर महाराष्ट्रातील भाजीपाला उत्पादक व निर्जलीकरण प्रक्रिया करणारे श्रीमती वंदना प्रभाकर पाटील, मुक्काम पोस्ट पळासखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव यांना. वंदना पाटील यांच्याकडे पाच एकर शेती असून त्या प्रामुख्याने भाजीपाला घेतात. टोमॅटो उत्पादक असून अद्रक, बीट, लसूण, पुदिना, कढीपत्ता यांचे निर्जलीकरण त्यांनी गायत्री फूड प्रकल्पातून फळे भाजीपाला प्रक्रिया उद्योग सुरू केला. शेवगा पान पावडर यासारखे वेस्टपासून बेस्ट उत्पादने तयार करून विक्री व्यवस्था निर्माण केली. खानदेशी लेकीचे सूप पावडर आणि मुसा फ्लावर सूप यांना विशेष प्रसिद्धी मिळाली असून केंद्रीय उद्योग मंत्रालयात नोंदणी झाली आहे. महिलांचा बचत गट व फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करून रोजगार उपलब्ध करून दिला. त्यांच्या कार्यासाठी हिरकणी नव उद्योजिका पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर दोन हजार चोवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडून लखपती दिदी पुरस्कार मिळाला आहे. अशा या लखपती दिदींचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार आपण आपल्या सर्वांच्या साक्षीने होतो आहे. त्याचा आम्हा अभिमान आहे, त्याचा आम्हा अभिमान आहे.
पुढील सत्कार मूर्ती आहेत मराठवाडा विभागातील श्री दौलत श्री दादासाहेब दौलतराव शिंदे, मुक्काम पोस्ट सिंदोन, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दादासाहेब शिंदे यांच्याकडे साडेसात एकर शेती असून त्यांनी तंत्रज्ञानाधारित शेतीत उत्तम कामगिरी केली आहे. शेतात एक एकर शेततळे आणि पॉलीहाऊस. मराठवाडा विभागातील कृषी गौरव पुरस्काराचे मानकरी आहेत श्री दादासाहेब दौलतराव शिंदे, मुक्काम सिंदोन, पोस्ट अडगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दादासाहेबांकडे साडेसात एकर शेती असून त्यांनी तंत्रज्ञानाधारित शेतीत उत्तम कामगिरी केली आहे. शेतात एक एकर शेततळे आणि पॉलीहाऊस उभारले आहे. ते डाळिंब, तूर, मका, भाजीपाला पिकवतात. डाळिंबातून त्यांना एकोणतीस लाख रुपये नफा मिळवला. पॉलीहाऊसमध्ये बोर्डो गुलाब, निशिगंधा यासारखी फुलांची लागवड ते करतात. शेतीभोवती नारळ, आंबा, जांभूळ, चिकू, आवळा यांची फळझाडे लावून अतिरिक्त उत्पन्न घेतात. जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी रासायनिक खतांचा वापर ते कमी करतात आणि अन्नधान्य, जीवाणू व कडधान्य स्लरीचा वापर करतात. ते मोरफा या संघटनेचे सक्रिय पदाधिकारी असून सेंद्रिय पदार्थाच्या वापरातून त्यांनी उत्पादकता वाढवली आहे. अशा या प्रगतिशील कृषीवीर यांचा सन्मान संपन्न होत आहे. सन्मान सोहळा संपन्न होत आहे.
यानंतर मी निमंत्रित करतो मराठवाड्यातील चिया सीड उत्पादक बालाजी दत्तरा महादवाड, मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड यांना. बालाजी महादवाड यांच्याकडे चौदा एकर शेत जमीन असून पारंपरिक पिकासोबत कलोंजी, अश्वगंधा, ओवा, इसबगोल, इटालियन तुळस यासारख्या आयुर्वेदिक वनस्पतीचे उत्पादन ते घेतात. नांदेड जिल्ह्यातील ते आयुर्वेदिक औषधी उत्पादक म्हणून ओळखले जातात. अमेरिकन चिया सीड उत्पादनात त्यांचा हातखंडा असून रब्बी हंगामात ते सात आठ एकर लागवड करतात. सरासरी एकरी सहा क्विंटल उत्पादन मिळून खर्च वजा जाता त्यांना सव्वा लाख रुपये नफा मिळतो. मराठवाड्यात चिया सीड उत्पादनात ते आघाडीवर आहेत. असे विविध पिके घेऊन सीड चिया सीड घराघरात पोचविणारे एक प्रगतिशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांचा सन्मान या कृषी दिनानिमित्त आपण या ठिकाणी वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने छेचाळीसव्या स्मृतिदिनी करतोय, त्याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे, आम्हा सर्वांना अभिमान आहे.
वसंतराव नाईक कृषी गौरवाचे पुढील मानकरी आहेत विदर्भातील केळी उत्पादक शेतकरी श्री कुंदन देवरावजी वाघमारे. श्री कुंदन देवरावजी वाघमारे, मुक्काम पोस्ट गीताई नगर, तालुका जिल्हा वर्धा. श्री कुंदन वाघमारे यांनी सत्तावीस एकर शेतीत ठिबक सिंचन, गोडाऊन, घर, तारेचे कुंपण असे आदर्श फार्म विकसित केले आहे. विदर्भातील प्रमुख केळी उत्पादक शेतकरी असून त्यांनी बावीस एकरात टिश्यू कल्चर केळी व पाच एकरात खोडवा घेतला आहे. मागील वर्षी प्रत्येक झाडावर पंचवीस ते तीस किलो वजनाचा घड घेऊन तेवीस एकरातून पंच्याहत्तर लाख रुपये उत्पन्न मिळवले. याआधी अठरा एकरात तूर पीक घेऊन एकरी अकरा क्विंटल उत्पादन मिळवले. असे अभ्यासपूर्ण व नियोजनबद्ध शेतीमुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा इतरांना व्हावा म्हणून ते स्वखर्चाने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन करतात. अशा या कृषी गौरव पुरस्काराचे मानकरी कुंदन देवरावजी वाघमारे यांचा सत्कार सोहळा संपन्न होत आहे.
यानंतर मी निमंत्रित करतो विदर्भातील दुग्ध व संत्रा उत्पादक शेतकरी नरसिंग थावरा जाधव अर्थात एन टी जाधव, मुक्काम पोस्ट जवळा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ यांना. नरसिंग जाधव हे यवतमाळ तालुक्यातील यशस्वी शासकीय कंत्राटदार असतानाही तो व्यवसाय बंद करून शेती व डेअरीकडे वळाले. त्यांची पन्नास एकर शेती असून पंचवीस एकरात संत्रा, आंबा, चिकू, फणसांची फळबाग आहे. यामध्ये आंतरपीक म्हणून सोयाबीन, मका, तूर, हरभरा ही पिके ते घेतात. आठ एकर संत्रा बागेच्या उत्पादनातून दरवर्षी अठरा ते वीस लाख रुपयांची विक्री होते. त्यांचे N T Jadhav dairy farm असून त्यात एकूण दुधाळ आणि भाकड दोनशे म्हशी व पन्नास गायी आहेत. त्यांनी पशुधनाच्या शेणावर प्रक्रिया कारखाना उभारला आहे. त्यात नरवी नावाने सेंद्रिय खत निर्मिती केली जाते. स्वतःच्या शेतीवर सेंद्रिय खताचा वापर करतात. या खताला विदर्भात दिवसेंदिवस मागणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. शेतीसोबत दुग्ध व्यवसाय सुरू करून दररोज सहाशे लिटर दूध उत्पादन व या विक्रीतून बेचाळीस हजार रुपये मिळवतात. शेतीला दुग्ध व्यवसायाची जोड दिल्याने त्यांची शेती अधिक फायदेशीर ठरली आहे. अशा या प्रयोगशील शेतकऱ्यांचा सन्मान आज होतो आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपण टाळ्याने एकदा सर्व शेतकऱ्यांचा सन्मान करावा अशी विनंती आहे.
यानंतर कृषी गौरव पुरस्काराचे मानकरी आहेत ऊस संशोधन कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर दत्तात्रय साहेबराव थोरवे, वरिष्ठ संशोधक सहाय्यक. डॉक्टर थोरवे वरिष्ठ संशोधन सहाय्यक यांना मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पा पाडेगाव सातारा येथे पंधरा वर्षाचा अनुभव असून ऊसाचे सहा वाण त्यांनी विकसित केले आहे. त्यांनी कोयम अकरा झिरो शहाऐंशी व कोयम तेरा झिरो ब्याऐंशी हे बुरशीजन्य रोगावर प्रतिकारक्षम जनुक संच विकसित करण्यात मदत केली आहे. पन्नास लाखाहून अधिक दोन डोळे ऊस टिपरी शेतकऱ्यांना त्यांनी पुरवली, ज्यामुळे उत्पादन वाढले. फुले ऊस नर्सरी तंत्रज्ञान विकसित करून कमी खर्चात शेतातच रोपे तयार करण्यास मदत केली. फार्म मॅनेजर म्हणून संशोधन, ब्रीडर बियाणे उत्पादन व मृदा सुपीकतेसाठी सनहेम्प लागवड प्रोत्साहित केली. त्यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये संशोधन सादर केले आहे आणि ऊस उत्पादक तंत्रज्ञानावर अनेक व्याख्याने दिली आहेत. अशा या कृषी शास्त्रज्ञाचा सन्मान सोहळा संपन्न होत आहे. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन.
यानंतर मी निमंत्रित करतो प्रोत्साहनपर पुरस्कारासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेतीत वापर करणारे प्राध्यापक निलेश नलावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती यांना. आपण शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी नावाची घोषणा होत असताना कृपया टाळ्यांचा वर्षाव करावा ही विनंती.
प्राध्यापक निलेश नलावडे. प्राध्यापक निलेश नलावडे यांनी Baramati agricultural development trust, Oxford विद्यापीठ व मायक्रोसॉफ्ट सोबत मिळून शेतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सुरू केला आहे. त्याला आजकाल आपण ए आय असं उद्देशित असतो. उद्देश एवढाच की शेतकऱ्यांसाठी फायदेशीर तंत्रज्ञान विकसित करणे, संशोधन करून जमिनीची सुपीकता वाढविणे, पीक नियोजन, पिकांचे आरोग्य राखणे, शेता शेतमालाची गुणवत्ता सुधारणे, हवामान अंदाज तसेच खत, पाणी व कीटकनाशकांचा योग्य वापर यावर लक्ष केंद्रित करणे. या प्रकल्पात सहभागी एक हजार शेतकऱ्यांना चाळीस ते पन्नास टक्के उत्पन्नात वाढ, तीस ते चाळीस टक्के पाणी बचत व पंचवीस ते तीस टक्के खत कीटकनाशक बचत झाली आहे. हा उपक्रम भारतभर पसरत असून शेतकरी आत्महत्या कमी करण्यास मदत होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. असे सर्व शास्त्रज्ञ जर शेतकऱ्यांच्या हिताचे काम करायला लागले तर वसंतराव नाईकांचं स्वप्न शेतकरी हा कारखानदार झाला पाहिजे हे साकार झाल्याशिवाय राहणार नाही, साकार झाल्याशिवाय राहणार नाही. आम्हा तुमचा अभिमान सर.
पुढील कृषी गौरव पुरस्कार डिजिटल प्रचार प्रसार करणारे श्री सागर बापुसो कोपर्डेकर, बालिंगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. श्री सागर हे फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम यासारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे शेतकऱ्यांना सक्रियपणे मार्गदर्शन करतात. आधुनिक शेती पद्धती, सेंद्रिय पद्धती, कीटक नियंत्रण, पीक व्यवस्थापन, सरकारी योजना आणि बाजारपेठेतील संबंध यावर ते नियमित माहिती शेअर करतात. लाईव्ह सत्रे, माहितीपूर्ण व्हिडिओ आणि शॉर्ट रील्सद्वारे सुमारे दहा हजारपेक्षा अधिक शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचले आहेत. नवीन तंत्र स्वीकारण्यास, इनपुट खर्च कमी करण्यास आणि उत्पादकता वाढविण्यास त्यांनी शेतकऱ्यांना मदत केली आहे. शेतकऱ्यांना ज्ञानाने सक्षम करणे आणि शाश्वत भविष्यासाठी डिजिटल शेतीला प्रोत्साहन देणे हेच त्यांचे उद्दिष्ट आहे. अशा या डिजिटल प्रचार प्रसार करणाऱ्या शेतकरी मार्गदर्शकाचा गौरव सोहळा संपन्न होत आहे.
यानंतर या वर्षीपासून आम्ही एक बदल करून सेवा पुरस्कार देण्याचा आमच्या प्रतिष्ठाननं ठरविलेला आहे. त्यासाठी मी निमंत्रित करतो आमचे वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष दीपक भाऊ आसेगावकर यांना. यांना आपण सेवा पुरस्कार वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने देत आहोत. दीपकराव आसेगावकर हे वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानचे संस्थापक सदस्य असून त्यांनी संस्थेचे उपाध्यक्षपद सुद्धा सांभाळले आहे. दोन हजार पाच पासून अध्यक्षपदावर आल्यानंतर सतत वीस वर्ष अध्यक्षपदाची धुरा सांभाळून वसंतराव नाईक प्रतिष्ठानचे कार्य केले. सतत छेचाळीस वर्ष वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानला सेवा दिली आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी यशस्वीपणे कृषी गौरव पुरस्कार सोहळे, शेतकरी मार्गदर्शन शिबिर आणि अनेक उपक्रमाचे आयोजन केले आहे. एक उपक्रमशील, संयमी, मितभाषी, कवी मनाचे कृषीभूषण दीपक आसेगावकर अशी त्यांची ख्याती आहे. स्वच्छता आणि सुंदरतेचे भक्त असलेले, मनाने पण निर्मळ असलेले दीपकराव आसेगावकर सहकार सूर्य अप्पाजी आसेगावकर यांचा वारसा समर्थपणे सांभाळत आहेत. वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक आणि मनोहरराव नाईक साहेब आणि नाईक परिवारांचे ते अतिशय विश्वासू आहेत. त्यांनी एकनिष्ठपणे प्रतिष्ठानाचे कार्य सांभाळले आणि आजही सोबत राहून मार्गदर्शन करीत आहेत. ते शेतीत वसंतराव नाईक यांच्याकडून प्रेरणा घेऊन कोरडवाहू शेत जमिनीला ओलीत करून संत्रा, चिकू, लिंबूचे भरघोस उत्पादन त्यांनी घेतले होते. एच फोर कपाशीचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी टेलिफोन सिस्टीम प्रयोग करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. याकरता पंच्याण्णव शहाण्णवचा त्यांना महाराष्ट्राचा कृषी भूषण पुरस्कार सुद्धा देण्यात आला होता. त्यांचा या ठिकाणी सन्मान आमच्याकडे करण्यात आला होता, याचा आम्हाला अभिमान आहे. यानंतर दुसरे पुरस्काराचे मानकरी आहे सेवा पुरस्काराचे गुरुवर्य प्राचार्य डॉक्टर उत्तम गोविंद रुद्रवार, सेवानिवृत्त सचिव, वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान पुसद. डॉक्टर उत्तम रुद्रवार सर यांनी वसंतराव नाईक यांची स्मृती प्रतिष्ठानची धुरा एकोणीसशे सत्याऐंशी ते दोन हजार चोवीस पर्यंत सांभाळलेली आहे. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये सहसचिव पदाची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली, ती त्यांनी समर्थपणे दोन हजार चार पर्यंत सांभाळली. त्यानंतर दोन हजार पाच ते दोन हजार चोवीस पर्यंत सचिव पदाची जबाबदारी पार पाडली. प्रगतिशील शेतकरी आणि कृषी शास्त्रज्ञ पुरस्कार सोहळ्याचे आयोजन, नियोजन आणि सूत्रसंचालनाची जबाबदारी सांभाळून सोहळ्याला श्रीमंती प्राप्त करून देण्याचे काम त्यांनी केले. आपल्या शब्द अलंकाराने व्यक्तीचे व्यक्तिमत्व अलंकृत करणारे, सरस्वती प्रसन्न असलेले गुरुवर्य माजी प्राचार्य शब्दश्री डॉक्टर उत्तम उत्तम रुद्रा सर यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. आजपर्यंत अनेक व्याख्यानाद्वारे महापुरुषांच्या कार्याची पेरणी समाजमनात करण्याचे कार्य रुद्रासरांनी केले आहे. मराठी भाषेचे अभ्यासक असल्याने मराठीचा आग्रह आणि प्रचार प्रसार स्व आचरणाने समाज मनात त्यांनी रुजविला आहे. वसंतराव नाईक यांच्या मार्गदर्शनात शैक्षणिक कार्य केले तर सुधाकरराव नाईक, मनोहरराव नाईक यांचे सहकारी बनून कार्य पार पाडले. तर आज इंद्रनील नाईक, ययाती भाऊ नाईक, निलय भाऊ नाईक यांच्या पिढीचे काही मार्गदर्शक म्हणून प्रतिष्ठानचे काम निष्ठापूर्वक सांभाळून वयोमानामुळे निवृत्त झाले आहे. आज आज त्यांचा या ठिकाणी गौरव होतो आहे. ना पदाची लालसा ना संपत्तीचा लोभ, शब्द.